बातमी आहे रायगडच्या राजकारणाची. रायगडमध्ये शिवसेना राष्ट्रवादीत संघर्ष पाहायला मिळतोय. राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देणाऱ्यांचं शिवसेनेकडून स्वागत केलं जात आहे. म्हसळ्यातील नगराध्यक्षांसह नगरसेवकांची स्वागत रॅली निघाली. मंत्री भरत गोगावले, प्रमोद घोसाळकर यांची रॅलीत उपस्थिती होती. राष्ट्रवादीकडून निषेध करत रॅलीला काळे झेंडे दाखवण्यात आले. दोन्ही बाजूंनी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. तर दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेनेची ही रॅली निघाली तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून रॅलीला काळे झेंडे दाखवण्यात आले. त्यामुळे रायगडच्या राजकारणात शिवसेना विरुद्ध भाजप हा संघर्ष पाहायला मिळतोय. वेळोवेळी एकमेकातील पक्षांवर आरोप होत आहे, नेत्यांवर आरोप होत आहे. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांच्याकडून. अजेश, आपण पाहिलं तर याआधीही शिंदे गटाकडून शिवसेनेकडून तटकरेंवर काही आरोप करण्यात आले होते, त्यानंतर आता ही रॅली आणि यातून सुरू झालेला हा वाद.
खरं आहे, कारण सातत्याने आपण पाहिलात तर मागच्या काही महिन्यापासून राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असाच वाद जो आहे तो रायगडमध्ये पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच म्हसळा नगरपंचायतीच्या सात नगरसेवक आणि एक नगराध्यक्षांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर आज ते नगरसेवकांना घेऊन मंत्री भरत गोगावले यांनी शहरातून रॅली काढली.
जी जी
मात्र या रॅलीमध्ये तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळाले, कारण राष्ट्रवादी.
जी अजेश, आणि त्या रॅलीचा निषेध यावेळी करण्यात आलाय राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.